नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक 8 पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच आपण नवनीत प्रकाशनाची देखील वही पूर्ण केलेली आहे. जर तुम्हाला ती वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही नवनीत प्रकाशन प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 8, शीर्षक आरशांमधील कोनातील बदलामुळे निर्माण झालेल्या प्रतिमांच्या संख्येवरून प्रतिमा संख्या सूत्र अभ्यासणे. त्या ठिकाणी साहित्य दिलेले आहे, आकृती देखील दिलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नावं द्यायची आहेत. सपाट आरसा, वस्तू, प्रतिमा. पुढे कृती देण्यात आलेली आहे, सूत्र देण्यात आलेलं आहे आणि आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. प्रतिमांची संख्या आणि सूत्रानुसार प्रतिमांची संख्या. पुढे आहे अनुमान. प्रतिमांची संख्या व आरशातील कोन यामध्ये व्यस्त प्रमाण असते. आरशांमधील कोन काढून गोलास त्याच्या समोर ठेवलेल्या वस्तूच्या प्रतिमांची संख्या कमी होते. बहुपर्यायी प्रश्न. पहिले विधान, दोन सपाट आरशातील कोनाचे माप वाढविल्यास प्रतिमांची संख्या कमी होते. अपर्याय बरोबर आहे. दुसरे, दोन सपाट आरसे एकमेकांना समांतर ठेवल्यास अनंत प्रतिमा मिळतील. तिसरे विधान, सपाट आरशासमोर 10 सेमी अंतरावर असलेल्या आरशाची प्रतिमा आरशामागे 10 सेमी अंतरावर मिळेल. आ पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न 1, वरील प्रयोगाच्या माध्यमातून सपाट आरशात मिळालेल्या प्रतिमांच्या संदर्भात पडताळून पाहिलेले सूत्र स्पष्ट करा. त्या ठिकाणी आपण सूत्र लिहिलेले आहे. एन बरोबर 360 भागिले ए वजा 1, एन बरोबर प्रतिमांची संख्या, ए बरोबर आरशातील कोन. दुसरा प्रश्न, वर्तुळाचा 1/4 भाग दोन सपाट आरशांच्या मध्ये ठेवल्यास प्रतिमांच्या साहाय्याने पूर्ण वर्तुळ दिसण्यासाठी आरशामधील कोन किती मापाचा असावा लागेल का? वर्तुळाचा 1/4 भाग दोन सपाट आरशांच्या मध्ये ठेवल्यास प्रतिमेच्या पूर्ण वर्तुळ दिसण्यासाठी आरशात 3/4 वर्तुळ दिसणे आवश्यक आहे. एन बरोबर 360 भागिले ए वजा 1 सूत्र लिहायचं आहे आणि त्या सूत्रामध्ये या किमती टाकायच्या आहे. उत्तर आलं ए बरोबर 90 अंश.